आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. फॅशनेबल वस्तूंच्या नावाखाली शस्त्रास्त्रांची विक्री करणारा दुकानदार dhananjay kulkarni याला kalyan गुन्हे शाखेने सोमवारी अटक करत त्याच्या दुकानातून एकशे सत्तर शस्त्रास्त्रे हस्तगत केली.
फॅशनेबल वस्तूंच्या नावाखाली दुकान थाटून कर्ज फेडण्यासाठी rss स्वयंसेवक खुल्लेआम शस्त्रास्त्रांची विक्री करत असल्याचे समोर आले आहे. मात्र crime ब्रांचच्या kalyan युनिटने माहिती मिळताच dombivli च्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या त्याच्या दुकानावर अचानक धाड टाकून दुकानदाराच्या मुसक्या आवळल्या. या दुकानातून तब्बल एकशे सत्तर प्राणघातक हत्यारे हस्तगत करण्यात आली आहेत. धनंजय अनंत कुलकर्णी असे अटक केलेल्या दुकानदाराचे नाव असून त्याला kalyan कोर्टात मंगळवारी हजर करण्यात आले. कोर्टाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावल्याने त्याची रवानगी आधारवाडी तुरुंगात करण्यात आली आहे. आरोपी दुकानदार धनंजय हा dombivli तील टिळकनगर परिसरातील न्यू दीप ज्योत सोसायटीत राहत असून त्याचे मानपाडा रोडला महावीर नगरातील अरिहंत बिल्डिंगच्या तळमजल्यावर तपस्या हाऊस ऑफ फॅशन नावाचे दुकान आहे. या दुकानात मोठ्या प्रमाणात प्राणघातक हत्यारांचा साठा असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजू जॉन यांना मिळाली होती. त्यानुसार बोगस गिराईक पाठवून crime ब्रांचने प्रथम खात्री केली होती.
आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की तपस्या गिफ्ट शॉप आहे, त्या ठिकाणी काही एक म्हणजे तलवारी, गुप्ती, चॉपर ह्या संदर्भात काही आणि एअरगन, त्यानंतर एअर पिस्टल हे विकणीसाठी ठेवण्यात आले अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या लोकांनी त्यावरती त्या इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट केला आणि इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट केल्यानंतर आम्ही त्या दुकानाचं सर्च घेतलं. त्यावेळेस आम्हाला ह्या वस्तू मिळून आल्या. जो ओनर आहे dhananjay kulkarni, आम्ही याला त्याच दिवशी ताब्यात घेतलं, अटक केली आणि कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं. कोर्टाने त्याची एम सी मंजूर केली आहे आणि आता आम्ही सेशन कोर्टामध्ये अपील केले आहे की त्याला त्याची पी सी आम्हाला मिळावी, त्यासाठी आम्ही सेशन कोर्टामध्ये अपील केले आहे. आमची प्राथमिक चौकशीमध्ये जेव्हा आम्ही त्याला विचारपूस केली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की सदरच्या वस्तू मी ह्या क्रॉफर्ड मार्केट ह्या ठिकाणावरून आणलेल्या आहे आणि काही मुलं ह्या वस्तू विकत माझ्याकडनं घेत असत असं त्याने आम्हाला सांगितलं. तरी आपली चौकशी अजून बाकी आहे, त्यासाठीच आम्ही त्याची पी सी घेणार आहे आणि पी सी नंतर घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर आपल्याला कळेल की नेमकं त्याने वस्तू कशासाठी आणि कोणासाठी आणल्या होत्या.
सर, ह्या वस्तू बाळगणे कितपत गुन्हा आहे आणि ह्या पुढे त्याचा दुरुपयोग पण होऊ शकतो, अशांवरती काय कारवाई करण्याचा आदेश
निश्चितच आपण त्यासाठीच आपण त्याच्यावरती आर्म्स ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपली कायदेशीर कारवाई चालू आहे.
सर, काय कळलं की हाच एकटा आहे का अजून कोण रॅकेट आहे त्यासोबत वरती?
नाही, सध्या तरी आपण त्याला आपण अटक केलेली आहे आणि त्याची एम सी एम सीमध्ये तो आहे. आपली आपण ते पी सी मिळवणार, पी सी घेतल्यानंतर आपल्याला कळणार की नेमकं अजून त्याच्यासोबत कोण कोण आहे यामध्ये आपला यामध्ये तपासू.
सर, एकूण किती मुद्देमाल हस्तगत?
कोणकोणत्या वस्तू ह्याच्यात तुम्ही?
मी तुम्हाला आधी सांगितलं ना, तलवारी आहे, चॉपर आहेत, त्याच्यानंतर काही गुप्त्या आहेत, इयर गन्स आहेत, इयर पिस्टन्स आहेत, फायटर आहेत, अशा प्रकारच्या वस्तू आपण त्यामध्ये हस्तगत केलेल्या आहेत. नाही, आपल्याला कुठला पण आरोपी हा आरोपी असतो, तो कुठल्या पक्षाशी रिलेटेड आहे याच्याशी पोलिसांचा कुठलाही संबंध नसतो आणि आपल्याकडे एक गुन्ह्यामध्ये आपण त्याला अटक केलेली आहे, त्यामुळे आमच्यासाठी तो एक संशयित आरोपी आहे.
त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेवाळे, फौजदार निलेश पाटील, शरद पंजे, जमादार ज्योतिराम साळुंखे, हवालदार दत्ताराम भोसले, राजेंद्र खिल्लारे, राजेंद्र घोलप, प्रकाश पाटील, हरिश्चंद्र बांगारा, राहुल इशी यांनी सोमवारी रात्री साडेआठच्या सुमारास अचानक धाड टाकली. इतक्या मोठ्या प्रमाणावर शस्त्रे विक्रीसाठी ठेवल्याचे पाहून पोलीसही आश्चर्यचकित झाले. रात्रभर दुकानाची झडती घेतल्यानंतर पोलिसांनी एक एअरगन, दहा तलवारी, अडोतीस बटन चाकू, बासष्ट स्टील व पितळी धातूचे फायटर्स, पंचवीस चॉपर्स, तीन कुऱ्हाडी, नऊ गुप्त्या, एक कोयता, पाच सुरे, नऊ कुकऱ्या, मोबाईल, काही रोख रक्कम असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार वीस रुपये किमतीचा शस्त्रास्त्रांचा साठा हस्तगत केला. आरोपी dhananjay kulkarni हा कर्जबाजारी झाला आहे. गेल्या आठ ते नऊ महिन्यांपासून सदर दुकानात शस्त्रास्त्रे विक्री करत असल्याचे समोर आले असून ही शस्त्रे त्याने मुंबईतील क्रॉफर्ड मार्केट तसे पंजाब, राजस्थान राज्यातून आणल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. शुभम साळुंखे, Swanand media, Dombivli.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.